आणि व्यक्तिगत जीवनामध्ये कशी वेळ आली तरी आत्मविश्वासाने सामोरं जायचा निर्धार करून आपला पुढील काळ घालवतात. ही नगरी महाराष्ट्राच्या आणि देशाच्या सामान्य जनतेची श्रद्धास्थानाची नगरी म्हणून ओळखली जाते. तसंच कलावंतांची नगरी म्हणून सुद्धा या नगरीचा उल्लेख केला जातो. महाराष्ट्राच्या कलेच्या क्षेत्रामध्ये आज लीलाताई गांधी या ठिकाणी आहेत, असे अनेक कलावंत या ठिकाणी झाले आणि त्यातच शाहीर सरंजामचं नाव हे महाराष्ट्राच्या कलावंतांच्या इतिहासामध्ये अत्यंत महत्त्वाचं नाव आहे. या नगरीमध्ये अहिल्यादेवींचा पदस्पर्श लाभला आणि त्यांच्या नावानं एक कार्यक्रम या ठिकाणी उद्यानाचा घेतला जातो. आणि नगरपालिकेनं आणखी दोन उपक्रम हातामध्ये घेतले आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा आता या ठिकाणी उभारल्या जाणार आहेत. हा परिसर पुरंदर तालुका महाराष्ट्राच्या इतिहासाचा एक महत्त्वाचा भाग आहे. आताच प्रवीण गायकवाड यांनी सांगितलं, संभाजीराजे आणि महाराष्ट्राचा इतिहास याच्यामध्ये वेगळं सांगण्याची गरज नाही, पण संभाजीराजांचं जन्मस्थळ आणि अनेक शिवकालीन उपक्रम या प्रांगणामध्ये झाले ही गोष्ट आपण कधी विसरू शकत नाही. ही नगरी आणि हा परिसर अनेक मोठी माणसं या देशाला, या राज्याला देणारी अशी बाब होती. मराठी साहित्यामध्ये प्रचंड योगदान दिलेले आचार्य अत्रे आणि पुरंदर तालुका त्याचा सुप्रभात काय होता हे सांगण्याची गरज नाही. अनेक प्रशासक इथं तयार झाले. महाराष्ट्राचं पोलीस खातं जे आहे त्या पोलीस खात्याचं एका काळी नेतृत्व करणारे व्यक्ती, मग ती कामठी असतील किंवा आणखीन काही असतील, ती सगळी पुरंदर तालुक्यातनं होती. स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये सुद्धा पुरंदर तालुक्याचं योगदान हे मोठं होतं. आणि स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये लोकांचं प्रतिनिधित्व करणारे अनेक कर्तबगार अशा प्रकारचे विधायक या भागातून आले. मला आठवते, जुन्या काळामध्ये माधवराव मेमाणे असतील, ज्ञानेश्वर खरे असतील, ही अशी काही नावं आहे की त्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये नुसतं पुरंदरचं नाही तर महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातल्या लोकांची प्रश्नांची मांडणी ही अतिशय चांगल्या रीतीने केली. आणि आज तो वारसा तुमच्या खासदार आणि तुमचे आमदार एकत्र येऊन सतत करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामुळे नवीन नवीन उपक्रम या ठिकाणी होत आहेत. मल्हारी नाट्यगृह हे नाट्यगृह जेजुरीच्या सौंदर्यामध्ये आणि कलेच्या क्षेत्रामध्ये प्रचंड योगदान देणारं अशा प्रकारचं हे नाट्यगृह आहे. आणि मगाशीच मी सांगितलं की अनेक कलावंत झाले आणि त्या कलावंतांची निर्मिती इथून झाली. त्यांच्यासाठी अशा प्रकारचं नाट्यगृह या ठिकाणी उभं केल्यानंतर पुढच्या काळामध्ये नव्या पिढीतून अनेक उत्तम कलाकार हे तयार झाल्याशिवाय राहणार नाही याची मला पूर्णपणाने खात्री आहे. त्याला धरून आणखी काही कामं या ठिकाणी होतील. नाट्यगृह असेल, होळकर तलावाच्या काठी पुण्यक्षेत्र श्लोक अहिल्यादेवी उद्यान टप्पा 1 असेल, सुसज्ज शासकीय उद्यान विश्रामगृहाची इमारत असेल, महात्मा फुलेंच्या नावाने मंडई असेल, मोरगाव ते नीरा रोड बायपास असेल, शिवछत्रपतींचं शिल्प, परिसराचं सुशोभीकरण, डॉक्टर आंबेडकरांचं शिल्प, परिसराचं सुशोभीकरण, आधुनिक ST stand वगैरे वगैरे अनेक कार्यक्रम तुम्ही हातामध्ये घेतलेले आहेत. आणि त्यामुळे माझी खात्री आहे की महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून इथे लोक जे येतात त्यांना या गावाच्या संबंधीचं आकर्षण आहे, त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात भर पडल्याशिवाय राहणार नाही. आणि हे सगळं करण्याच्यासाठी ग्रामस्थांचं सहकार्य, तालुक्यातल्या जनतेची साथ आणि खासदार आमदारांचं नेतृत्व यामुळे हे घडतंय, याचा मला अतिशय मनापासूनचा आनंद आहे. हा एक प्रश्न आहे. दुष्काळाचं संकट कायम असतं, अन्य संकट असतात, पण ते संकटावर मात करून पुढे जाण्याचा प्रयत्न आज लोक सातत्यानं करत असतात. त्याच्याबद्दल मला सरकारला मनापासूनचं समाधान. आमदारांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या, राज्यात काय सांगितलं, राज्यात चाललेल्या गोष्टी, सरकारचा एकंदर दृष्टिकोन, याच्या बऱ्याच गोष्टी त्यांनी सांगितल्या. ही गोष्ट खरी आहे की खरे प्रश्न जे आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करून नाही त्या गोष्टीला महत्त्व देण्याची भूमिका आज राज्यकर्ते करतात. अलीकडे लोकांच्या मध्ये चर्चेचं काम लाडकी माझी लेक. आज महाराष्ट्रातल्या लेकींच्यासाठी आज सहाय्य करण्याचं धोरण सरकारने केलं. माझा काही त्याला विरोध नाही. तुम्ही आमच्या मुलींना आत्मविश्वासानं उभं करण्याच्यासाठी तुम्ही काय पैसे देता, स्वागत आहे त्याचं, पण जेव्हा पैसे हा प्रश्न नाही. आज महाराष्ट्राच्या मुलींना ज्याचा उल्लेख फुके यांनी भाषणात केला की आज गरज कशाची आहे? आज स्त्रियांच्या मुलींच्या रक्षणाची गरज आहे. जे काही घडलं या ठिकाणी शेजारच्या घाटामध्ये, बापदेव घाटामध्ये, सर्व महाराष्ट्रामध्ये चर्चा. एका बाजूला लाडकी लेक म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला लाडक्या लेकीचं जीवन उद्ध्वस्त होतंय, असं चित्र या राज्यात ठिकठिकाणी होतंय. याचा अर्थ हे राज्य अत्यंत चुकीच्या रस्त्यावर चाललेलं आहे. मगाशी बोलताना आमदारांनी सांगितलं, खासदारांनी सांगितलं की पुणे आणि हा परिसर देशाचा महत्त्वाचा शैक्षणिक परिसर आहे.
परिसर शैक्षणिक आहे, पण आणखी एक पुण्याची ओळख हल्ली झाली आणि त्या पुण्याची ओळख हल्ली झाली. पुणे शहर हे कोयता गँगचं शहर आहे. मला माहिती नाही तुम्ही कधी ऐकलं का नाही. आज पुण्यासारख्या शहरामध्ये जिथे अनेक शैक्षणिक संस्था आहेत, देशाच्या कानाकोपऱ्यातूनच नव्हे तर बाहेरून सुद्धा लोक ज्ञान आत्मसात करण्याच्यासाठी येतात, आज त्या पुणे शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था काय आहे याचं उदाहरण इथं घाटामध्ये जसं दिसतं तसं शहरामध्ये सुद्धा दिसतंय. याचा अर्थ हा की चुकीचे भूमिका घेऊन राज्य करणारे राज्यकर्ते हे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी बघायला मिळाले नव्हते, ते हल्लीच्या काळात मिळाले आणि त्याचा परिणाम आज लोकांना जबरदस्त किंमत ही देण्याच्या मुद्द्याची अवस्था झाली. योजना अनेक जाहीर करतात, अनेक पद्धतीचे धोरणं जाहीर करतात. आनंद आहे त्याच्याबद्दल माझ्या मनात काही शंका नाही. पण राज्य चाललंय कसं, त्या राज्याचं अर्थकारण काय मला माहिती नाही. तुम्ही वाचलं का नाही? 2 दिवसापूर्वी राज्याच्या वृत्तपत्रात एक बातमी आली. मगाशी आमदारांनी भाषणामध्ये कॉन्ट्रॅक्टरचा उल्लेख या ठिकाणी केला. ती मांडलेली एक बाजू आहे, दुसरी बाजू कॉन्ट्रॅक्टरची ही आहे की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारने कॉन्ट्रॅक्टरला दिलेल्या कामाचे पैसे हे सरकारने थकवले. किती रक्कम असेल माहिती आहे तुम्हाला? 48,000 कोटी. आणि 48,000 कोटीची रक्कम ही सरकार देत नाही आणि म्हणून हे कॉन्ट्रॅक्टर आता आंदोलन करणार आहे. 48,000 कोटी ही काय लहान रक्कम? याचा अर्थ हा की निर्णय घ्यायचे, जाहीर करायचे, त्याच्यातून काय घेतलं जातं याचा उल्लेख आमदारांनी केला. मी काय त्याच्या खोलात जात नाही, पण खऱ्या अर्थानं विकासाच्या कामाच्यासाठी गती द्यायचं काम याच्यामध्ये यत्किंचित सुद्धा होत नाही. घेतलेले पैसे नक्की कशासाठी खर्च करतात याची खात्री नाही.
आणि जाहीर केलेल्या रकमा प्रत्यक्ष लोकांच्यापर्यंत पोचतील का नाही, किंवा त्याचा प्रकल्प उभे राहतील का नाही याची खात्री देता येत नाही. हे चित्र आज महाराष्ट्रामध्ये दिसतं. महाराष्ट्र राज्य देशाचं एकेकाळचं अत्यंत प्रगतिशील राज्य म्हणून राज्य ओळखलं जात होतं. यशवंतराव चव्हाणांच्यासारखं मुख्यमंत्री, त्यांनी एक दिशा दिली. अनेकांनी, वसंतराव नाईक असतील, अनेकांची नावं घेता येतील, माझ्याकडे नावं घेता येतील. कधीही राज्याचं अर्थकारण आम्ही बिघडून दिलं नाही. अर्थकारण सांभाळलं, विकासाच्या कामाला पैसा दिला आणि महाराष्ट्राचा चेहरा बदलेल कसा याची काळजी आम्ही सगळ्यांनी घेतलेली. आज आजच्या राज्यकर्त्यांना त्या गोष्टीच्यासाठी यत्किंचित सुद्धा आस्था नाही आणि म्हणून परिवर्तनाची आवश्यकता आहे. आणि ते परिवर्तन कसं करायचं? तर परिवर्तन आंबेडकरांनी तुम्हाला मला मतदानाचा जो अधिकार दिलेला आहे तो अधिकार योग्य रीतीने वापरायचा आणि तो बदल कसा होईल, परिवर्तन कसं होईल याची खबरदारी उद्याच्या निवडणुकीमध्ये संधी मिळेल त्यावेळी तुम्ही लोकांनी केली पाहिजे. आज त्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. आणि मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, हा बदल जर करू शकलो, उद्या पुरंदर तालुक्यामध्ये हे परिवर्तन आपण करू शकलो तर अनेक कार्यक्रम तुमचे आहेत ते आपण गतीनं कृतीमध्ये आणू शकतो. मगाशी बोलत असताना सांगितलं या ठिकाणी, आज पुरंदर तालुक्यामध्ये 7 लाख टन ऊस आहे. आता हा बहुतेक सोमेश्वरला जात असेल, आणखी तो जात असेल, ठीक आहे, ती जातो याच्यात नाही. पण उद्याच्याला परिवर्तन आपण केलं तर 7 लाख टनाला सोमेश्वरला जायची गरज नाही. तुमचं सहकार्य असेल तर कारखानदारी या तालुक्यात आपण उभी करू शकतो. ते अशक्य नाही. 7 लाखावर एखादा कारखाना सहज चालू शकतो. या देशात साखर धंद्याच्या संबंधी सबंध देशाचं कामकाज गेले 10 वर्ष मी बघत होतो आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा अभ्यास माझा स्वतःचा आहे आणि माझी खात्री आहे की जर अशा प्रकारचं काम या ठिकाणी करू शकलो तर कृषी औद्योगिक समाजाची उभारणी हे जे सूत्र चव्हाण साहेबांनी मांडलं, वसंतदादांनी मांडलं, त्याची पूर्तता पुरंदर तालुक्यात सुद्धा करणं शक्य आहे. आणि त्या कामाच्यासाठी विचार आपल्याला करावा लागेल आणि ते करायचं असेल तर एकत्र राहूया, सामूहिक शक्ती कायम ठेवूया. सत्ता ही लोकांच्या भल्याच्यासाठी वापरायची असते, सत्ता ही भागाच्या परिवर्तनासाठी वापरायची असते. हे सूत्र लक्षात ठेवून आपण कामाला लागूया आणि त्याला तुम्हा सगळ्यांची साथ ही मिळेल अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. ज्याचं उद्घाटन करायचं त्या सगळ्या प्रकल्पाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. जसं भूमिपूजन करून शुभारंभ केला तसा शुभारंभ झाला हे या ठिकाणी जाहीर करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. साहेबांना फक्त एक विनंती.